नमस्कार, आपण पाहत आहात लोकविकास न्यूज. लढा जनाहक्काचा. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक घडामोडी. एक हात मदतीचा उपक्रमातून पूरग्रस्तांना आधार. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे निर्णय. एम आय टी गुरुकुलमध्ये स्वच्छता सेवा पंधरवडा उत्साहात संपन्न. भारताचा वेस्ट इंडिजवर दणदणीत विजय. हवामान अंदाज. आता बातम्या विस्ताराने. एक हात मदतीचा उपक्रमातून पूरग्रस्तांना आधार. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासात सामाजिक जाणीव निर्माण व्हावी या उद्देशाने सनराईज पब्लिक स्कूल दारफळ यांच्या वतीने एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत पूरग्रस्तांना मदत करण्यात आली. अलीकडील अतिवृष्टीमुळे उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवनी गावातील अनेक कुटुंबे बाधित झाली होती. या कुटुंबांना शाळेच्या वतीने दोनशे किटचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि सुमारे सत्तर महिलांना साड्या देऊन त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमासाठी संचालिका प्राजक्ता चव्हाण, उपाध्यक्ष किसन गायकवाड, अमोल गरड तसेच इतर शिक्षक व मान्यवर यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण होत असल्याचे चव्हाण यांनी बोलून दाखवले. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे निर्णय. उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी आज बिकट परिस्थितीत सापडलेला असून पावसाचा अतिरेक झाला आहे. कीडरोग आणि पुरासारख्या स्थितीमुळे शेतकऱ्यांची पूर्ण पिके नष्ट झाली असून आज शासनाने पीक कापणी प्रयोग हा निकष ठरविल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. जेथे पीकच अस्तित्वात नाही तेथे प्रयोग कशाला, असा प्रत्येक शेतकरी प्रशासनाला जाब विचारत आहे. शासन व विमा कंपन्यांच्या या भूमिकेवर शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. एम आय टी गुरुकुलमध्ये स्वच्छता सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. केंद्र शासनाच्या अहवालानुसार व स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूलमध्ये स्वच्छता सेवा पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका रेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी शिक्षकांनी शाळा परिसर, वर्गखोली, ग्रंथालय, क्रीडांगण तसेच बाळेगावातील खंडोबा मंदिराची स्वच्छता केली.
या उपक्रमात पथनाट्य, स्वच्छता रॅली आणि जनजागृता जनजागृती मोहिमा राबवण्यात आल्या. मुख्याध्यापिका म्हणाल्या, प्रत्येक नागरिकाने आपला परिसर स्वच्छ ठेवला तर स्वच्छ भारत साकार होईल. शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी ठरला. भारताचा वेस्ट इंडिजवर दणदणीत विजय. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी मैदानावर झालेल्या कसोटी सामन्यात भारताने वेस्ट इंडिजवर एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी विजय मिळवला आहे. भारतातर्फे यष्टीरक्षक फलंदाज ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, के एल राहुल यांच्या शतकी खेळीच्या जोरावर भारताने पहिला डाव चारशे अठ्ठेचाळीस धावावर घोषित केला. वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट तर दुसरा डाव एकशे शेहेचाळीस धावात गुंडाळण्यात आला. अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा याला सामनावीर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या विजयासह भारताने मालिकेत एक झिरोने आघाडी घेतली आहे. महिला एकदिवसीय विश्व विश्वचषकादरम्यान आज भारत पाकिस्तान यांच्यामध्ये दुपारी तीन वाजता श्रीलंकेतील कोलंबोच्या प्रेमदासा मैदानावर लढत होईल. आता हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये उत्तर सोलापूर व परिसरात वातावरण ढगाळ राहील. काही ठिकाणी हलका व मध्यम पावसाची शक्यता नोंदवण्यात येत आहे. तापमान सुमारे बत्तीस अंश सेल्सिअस आणि रात्रीचे किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या तालुक्यातील आपल्या बातम्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. पाहत रहा लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा. रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.